नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
रोटरी क्लब ऑफ ग्रीन सिटी jaysingpurचा स्थापना दिवस व नूतन सदस्य नियुक्ती कार्यक्रम उत्साहात संपन्न. रोटरी क्लब ऑफ ग्रीन सिटी jaysingpurचा स्थापना दिवस नऊ सप्टेंबर दोन हजार नऊ रोजी झाली होती. क्लबला सोळा वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं स्थापना दिवस चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सहा नवीन सदस्यांना क्लबमध्ये समाविष्ट करून घेण्यात आलं. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून असिस्टंट गव्हर्नर रोटेरियन धर्मेंद्र खिलारे सांग-, सांगली तसेच रोटरी क्लब सांगली मिडटाऊनचे माजी अध्यक्ष विलास सुतार हे उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक अध्यक्ष रोटेरियन शिरीष भांडारे यांनी केलं. यामध्ये त्यांनी क्लबच्या मागील सोळा वर्षातील कार्याचा आढावा घेऊन सुरू असलेल्या विविध का सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. प्रमुख पाहुण्यांची ओळख रोटेरियन अजित कुमार कोरे यांनी करून दिली. प्रमुख पाहुणे असिस्टंट गव्हर्नर रोटेरियन धर्मेंद्र खिलारे यांनी क्लबच्या सुरू असलेल्या विविध सामाजिक उपक्रमांबद्दल समाधान व्यक्त करून रोटरीकडून जगभरात सुरू असलेल्या विविध प्रकल्पांची माहिती दिली. क्लबमध्ये नवीन सदस्य म्हणून डॉक्टर युवराज मंगसुळे, प्रवीण देसाई, चेतन पाटील, देवेंद्र देशमाने, प्रशांत चौगुले व यशोदीप कुदळे यांना समाविष्ट करण्यात आलं. कार्यक्रमाचे आभार रोटेरियन विनोद घोडावत यांनी मानले. या कार्यक्रमासाठी रोटरी क्लब ऑफ ग्रीन सिटीचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.